स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवी मुंबईत सिडको म्हटल्यानंतर श्रीमंत महामंडळ म्हणून सिडकोची ओळख आहे, पण या सिडकोमध्ये मुख्यमंत्र्यांचा लोकांचा मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप होताना दिसून येत आहेत. मोठ्या प्रमाणात भूखंड विकण्याचं काम जे आहे सिडकोकडून विकलं जातो. अशाच प्रकारे ऐरोली इथे सेक्टर 10-1मध्ये एक भूखंड विकण्याचं काम जे आहे सिडकोने केलेलं आहे. खारघरमध्ये तर सुद्धा 100 एकर जागा विकण्याचा घाट केला, तिकडे सुद्धा 50-70 एकर, मग 200-250 एकर जर सिडकोने जो भूखंड विकण्याचा घाट घातला तो कुणाच्या आशीर्वादाने? मुख्यमंत्री नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे. नगर विकास अंतर्गत जे सिडको महामंडळ आहे शहराच्या विकासासाठी, मात्र जर आपण बघितलं हे जे मोठमोठे सिडको जे आहे भूखंड विकण्याचा सपाटा जो लावलेला आहे ते चुकीच्या पद्धतीने, याला भाजपच्या आमदारांनी हस्तक्षेप घेतलेला आहे. महेश बालदी असतील, प्रशांत ठाकूर असतील, गणेश नाईक असतील, संजीव नाईक असतील, या भूखंडाला त्यांनी विरोध केलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या खात्यामध्ये आता भाजपने हस्तक्षेप केलाय का? तर मुख्यमंत्र्यांनी नगर विकास अंतर्गत जे सिडको जरी महामंडळ असल्यामुळे त्याला नाराजी किंवा याला आमचा विरोध आहे हे भाजपने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हे सगळ्या जर आपण बघितलं तर सिडकोने अनेक नवी मुंबई शहराचा विकास करण्याचा जरी प्रयत्न केला असला पण येत्या काळामध्ये जे आहे सिडको बोर्डमध्ये अनेक निर्णय घेतले जातात आणि ते चुकीच्या पद्धतीने निर्णय घेतले जाते, मग ते चुकीचे नियमावली बनवली जाते. मग मुख्यमंत्री काय करतायत? मुख्यमंत्री नगर विकास खात्याचे त्यांच्या अंतर्गत येत आहे, सिडको त्यांच्याकडे आहे, मग मुख्यमंत्र्यांनी याला हस्तक्षेप करायला पाहिजे, याला ब्रेक लावला पाहिजे. कुणाच्या आशीर्वादाने एवढे मोठे भूखंड विकले जाते? ते अल्प म्हणजे एकदम अल्प दरामध्ये विकले जातात. म्हणजे कोटीचे भूखंड असले ते लाख रुपये आणि हजार रुपयामध्ये विकण्याचा घाट जो सरकारने घातला, अर्थात एकनाथ शिंदेने घातला, ते चुकीचं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब अशा पद्धतीने तुम्ही जर विकण्याचा घाट जो करताय ते चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की भाजप आमदारांनी सिडकोच्या महामंडळाचा भूखंड एक त्याला विरोध केल्यानंतर आता मुख्यमंत्री तिकडे रामदास कदम आणि जे चव्हाणांवर आरोप केलेले, मग मुख्यमंत्र्यांनी मग भाजपनी जसं एकनाथ शिंदेची कोंडी केली, मग एकनाथ शिंदेनी रवींद्र चव्हाणांची कोंडी केली, मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच मुंबई गोव्याची पाहणी केली. हे जे राजकारण चाललेलं आहे, कारण सिडको भूखंडासंदर्भात भाजपचे आमदार भेटले, तिकडे मुख्यमंत्र्यांची अप्रत्यक्षपणे त्यांनी कोंडी केली, मग रामदास कदम आणि जर रवींद्र चव्हाणांवर आरोप केले मुंबई गोव्यासंदर्भात होत नाहीये, मग मुख्यमंत्री मग तिकडे मुंबई गोव्याची पाहणी केली. हे सगळे प्रश्न जे आहेत ते धुसफूस निर्माण झाले, महायुती होणार म्हणजे शिवसेना आणि भाजप एकत्र येणार, अजित पवारांचं काही कुठे जायचं किंवा तिसरी आघाडी करायची काय तो ते निर्णय घेतील, पण शिवसेना भाजप युती होणार, पण त्यांच्यामध्ये जी धुसफूस पाहायला आपल्याला मिळते, कारण एकीकडे मुख्यमंत्र्यांची कोंडी करायची, मुख्यमंत्री पुन्हा आपल्या सहकारी कॅबिनेट मंत्र्यांची कोंडी करायची, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे हे सगळे फार काय आलबेल नाही आहे. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांची कोंडी करण्याचा निर्णय भाजप घेते का, मुख्यमंत्री वरचढ चाललेत का दिल्लीकरांच्या आशीर्वादाने, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. धन्यवाद.